चला तर आज बनवूया कोल्हापुरी चिकन. हे खूपच छान लागते खायला. तर इथे मी घेतले 2 कांदे, असे उभ्या आकाराचे कापून घ्यायचे. त्यानंतर लोखंडी तव्यावर छान भाजून घ्यायचे. तवा किंवा कढई काहीही, पण लोखंडी जर असलं तर त्यावर छान मसाला भाजला जातो आणि त्याची चव पण छान लागते. तर इथे मी कांद्यावर तेल टाकले, 2 खोबऱ्याचे तुकडे आणि खसखस टाकून छान भाजून घेतले. आणि त्यानंतर त्यात टाकणार आहे लवंग, मिरे, दालचिनीचे तुकडे. हे पण सगळं छान भाजून घ्यायचे व्यवस्थित. हे गार होईपर्यंत आपण हिरवं वाटण तयार करून घेऊया. हिरव्या वाटणात आपण टाकणार आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी घालून छान पेस्ट तयार करून घ्यायचं आहे त्याचं. त्यानंतर इथे कढई तापत ठेवली, त्यात टाकले तेल आणि हिरवं वाटण. हिरवं वाटण आपण फ्राय करून घेऊया छान. हिरवं वाटण फ्राय होईपर्यंत इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं थंड झालं होतं, तर त्याचं पण छान पेस्ट तयार करून घेऊया. इथे हिरवं वाटण आपलं फ्राय झालं आहे, त्यात आपण टाकणार आहोत लाल तिखट. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकले, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तसं तर चिकन हे झणझणीतच छान लागते. आणि त्यानंतर त्यात टाकणार आहे तयार केलेलं वाटण कांदा खोबऱ्याचं. आणि त्यानंतर त्यात टाकू कोल्हापुरी चिकन मसाला. हे सगळं छान व्यवस्थित फ्राय झालं की त्यानंतर त्यात टाकणार आहे शिजवलेलं चिकन. चिकन मी हळद मीठ टाकून शिजवून ठेवलं होतं. आणि त्यानंतर पाणी टाकूया. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता कमी जास्त. आणि त्यानंतर त्यात टाकणार आहे मीठ, कोथिंबीर. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की झाकण ठेवून मिडियम गॅसवरती छान अशी त्याला उकळी काढून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं कोल्हापुरी चिकन तयार आहे. हे चिकन खूपच छान लागते खायला, भाकरीसोबत किंवा भातासोबत, पोळीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. तर कांद्याची पात आणि लिंबू. तर चला, रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.